मित्रांनो, मागच्या व्हिडिओमध्ये आपण पाहिलं होतं की आपली देवस्वारी कुणकेश्वर भेटीला म्हणजे तीर्थस्थानाला जातानाचा व्हिडिओ. या व्हिडिओमध्ये आपण पाहिलं की आपले देवस्वारी साळशी गावामध्ये उतरली होती देवभेटीसाठी. चौऱ्याऐंशी खेड्यांचा अधिपती अशी ओळख असलेल्या साळशीमध्ये आपली देव भेटीसाठी उतरले होते. तेव्हाचा व्हिडिओ पूर्णपणे आपण पाहिला. दोन्ही देवळातील देवदर्शनही घेतलं. साळशीतील पावणादेवी मंदिरामध्ये आपल्या देवांची देवभेट झाली. त्यानंतर तिथे प्रसादी घेतला आणि प्रसादीनंतर मग आपण तिथून निघालो डायरेक्ट कुणकेश्वरला. हा सर्व व्हिडिओ आपण मागच्या व्हिडिओमध्ये पाहिला असाल. त्यानंतरचा व्हिडिओ म्हणजे ज्यानंतर तीर्थस्नान घेऊन पुन्हा माघारी म्हणजे परत हुंबरटला येतानाचा व्हिडिओ आणि त्यामध्ये मध्ये मध्ये देव कुठे कुठे थांबले होते तेव्हाचा सर्व व्हिडिओ आजच्या ब्लॉगमध्ये आपण बघणार आहात. सो व्हिडिओच्या शेवटपर्यंत नक्कीच राहा, लाईक करा, सबस्क्राईब करा, शेअर करा. आता पाहूया पुढे. गुड मॉर्निंग मित्रांनो, स्वागत करतो आजच्या ब्लॉगमध्ये. आणि मित्रांनो, काल मागच्या ब्लॉगमध्ये तुम्हाला सांगितल्याप्रमाणे आज आपले देव पहाटे पहाटे आज आपले देव तीर्थस्नानासाठी समुद्राच्या पाशी जाणार आहेत, मंदिराच्या पाश जवळ. सो चला मित्रांनो, आजच्या ब्लॉगमध्ये काय काय असणार आहे आपण पुढे बघणार आहोत. सो ब्लॉगला चालू करू.
मित्रांनो, आपण आता समोर बघताय की माईनगावची देवस्वारी आता अ, तीर्थस्नानासाठी समुद्रकिनारी चालली आहे. सो आपण हे समोर माईनगावची मंडळी बघताय की वरवडे गावची ग्रामदेवता अ, तीर्थस्नानासाठी आता बाहेर पडणार आहे. सो आपण आता समोर बघतो आहोत. ए पत्या महादेव. संध्याकाळी सात वाजता. मित्रांनो, आता आपली अ, देवस्वारी अ, तीर्थस्नानासाठी निघालेली आहे.
सो मित्रांनो, आपली आता देवस्वारी समुद्रकिनारी आलेली आहे आणि मगाशी एक अप्रतिम असं दृश्य आपण पाहिलं की माईनगावचे देव देवस्वारी आणि आपल्या गावातील देवस्वारीचं गळाभेट झाली.
सो मित्रांनो, या इथे आता पोहण्याचा आनंद घेतात सर्व आमचे गावकरी आहेत. सो बघताय आपण आहे समोर आहोत की जसं देवांचं तीर्थस्नान झालं त्यानंतर मग गावातील लोक आता आनंद लुटतायत पाण्यात पोहण्याचा. आपण आता समोर बघतो आहोत तो आपले देव आहेत इकडे, ए ह्या साईडला देव आहेत आपले आणि इकडे हे लोक एन्जॉय करतायत. ए जा जा घुस, ए तनो पुढे नको जाऊ. ए घेतलं तीर तीर्थस्नान करत नाही हा?
केलं केलं आम्ही करून झालं, तुम्ही नाही करू.
केलं ना? नाही, आम्ही आता करणार.
भक्ती भावाने डोक्यावर समुद्राचं पाणी घेतलं.
होय ना, आम्ही आता मन सोक्त करणार आहोत आता. ते तू गेलं जा, धू जा.
आम्ही धुरा समारो काय.
कोण तो? ए हा पप्पी. सो मित्रांनो, अशा प्रकारे तीर्थस्नान तर घेऊन झालेलं आहे. अगदी हे दोन दिवस ना खूप मजेचे गेले, कारण अक्षरशः हा एक्सपिरियन्स आपण पाच वर्षानंतर घेतोय आणि पाच वर्षानंतर आपण देवस्वारी आपली कुणकेश्वर भेटीला आली होती. सो दोन दिवस मजा आली. <clears throat> आता परतीचा मार्ग असेल. आता कुणकेश्वर देवाचं दर्शन घेऊन आता आपण आपली स्वारी पुन्हा हुमरटच्या दिशेला घेऊन जाणार आहोत. परत मध्ये मध्ये काही काही ठिकाणी म्हणजे दोन तीन ठिकाणी आम्ही थांबणार आहोत आणि त्या ठिकाणी काय काय असणार आहे हे पुढे पण बघणार आहोत. म्हणजे अगदी उमरठात आपल्या मंदिरात जाईपर्यंतचा प्रवास हा तुम्हाला पुढे दाखवणार आहे. सो <clears throat> व्हिडिओच्या शेवटपर्यंत नक्कीच राहा. सो मित्रांनो, आता तीर्थस्थान घेऊन झालं आहे, करून झालं आहे. सो आता निघणार आहोत आपण कुणकेश्वरच्या मंदिरामध्ये. सो चला आता इथून आपण आता निघणार आहोत. महादेव.
सो मित्रांनो, आता आपण आलो आहोत मंदिराच्या पॅसेजमध्ये आणि आपण भरकटलो आहोत. अरे आपल्याला तिकडनं जायचा होता ना रे. चल चल बळ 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 बळ, दाखव दाखव दाखव.
हा आमचा राहुल जाधव.
आपण आलो आहोत आता कुणकेश्वर मंदिराच्या सभामंडपामध्ये आणि आता एक एक करून सर्वजण दर्शन घेणार आहोत. सो मित्रांनो, आता आली आहे देवस्वारी. आपल्या बाजूला जे विश्रामासाठी होती ती देवस्वारी म्हणजेच मठबुद्रुक या गावची. तो ती आता जाते. मी आलो आहोत गाव सभामंडपामध्ये आणि होय तर आणि आता आपण चाललो आहोत आतमध्ये दर्शन घ्यायला. सो मित्रांनो, अशा प्रकारे दर्शनही घेऊन चाल झालं आहे आणि आता आपली देवस्वारी पुढे निघाली मंदिरातून. आपण जरा मागे होतो दर्शन घेताना, त्यामुळे दर्शन घेता येत नव्हतं. हा सो
पुढच्या वर्षी काकाचं होऊ दे.
<laughs> हा आपला प्रदीप दादा.
माझ्याने का
सो
या टायमाला पाहिजे, या मे महिन्यात तुझं लग्न व्हायला पाहिजे, येऊन येऊ दे.
<laughs> व्हायला पाहिजेच. <laughs> सो आता अर्धा पाऊण तास इथे थांबणार आहोत. नाश्त्याचा प्रोग्राम असेल किंवा पुढे जाणार आहोत आणि पुढे जाऊन तीन ठिकाणी आणखी थांबणार आहोत आणि मग थेट आपण आपल्या गावी जाणार आहोत. सो मित्रांनो, आता मी आहे पार्किंग लॉटमध्ये आणि आपली आता देवस्वारी आता तिथून येते आणि हा आपला ट्रक आहे ज्यामध्ये आपण आता चढणार आहोत ट्रकामध्ये. सो देवस्वारी इथून येते. हा येते येते, थांबा पुढे. ए येतो येतो, थांबा. तो कसं उडी मारता.
ए झाली रे जत्रा, शा काय मजा केलात ना, आठवणीत राहत ना पुढच्या वर्षीपर्यंत. सो मित्रांनो, आपण आता थांबलो आहे लिंगडाळ टिट्टा च्या लिंगडाळ लिंगडाळ गावामध्ये. ॲक्च्युली इथे थांबण्याचं कारण असं की पूर्व परंपरेपासून जेव्हा पायीवारी असायची तेव्हा इथे एक होल्ट एक रात्र होल्ट असायचा, म्हणजे मुक्काम असायचा. आणि आत्ताच्या काळामध्ये कसं झालं की ती परंपरा अजूनपर्यंत जागृत ठेवली जाते, म्हणून इथे या घरात भेट दिली जाते आणि त्यांच्याकडून जो चहा प्रसादी असतो तो घेतो आणि मग नंतर पुढच्या मार्गाला सुरुवात करतो. अशा ठिकाणी आज आम्ही थांबलो आहोत लिंगडाळ गावामध्ये. सो आता आपण पुढे मुळदेवाडीमध्ये लिंगडाळ या गावातील. सो आता पुढे जाताना तुम्हाला दाखवतो कसं काय असणार आहे ते. चला.
वाजवतो खयच्या खय वाजवतो.
कोण?
बोलवलंय
हां हां. सो मित्रांनो, मगाशी तुम्हाला जे म्हणत होतो ते हे जे घर आहे, हे ते घर आहे जिथे थोडा वेळ होल्ड असणार आहे. आणि सो मित्रांनो, आता आपण आलो आहोत कोळशीच्या मंदिरामध्ये. <coughs> सो आता इथेही भेट होणार आहे आणि त्यानंतर आपण निघणार आहोत आपल्या गावी जाण्यासाठी.
देवांची भेट होती असा म्हणून भेट म्हणून.
हो, देवांचीच भेट. सो इथेही परंपरेप्रमाणे आपण आज ह्या वर्षी थांबलेलो आहोत. सो चला. सो मित्रांनो, आपण आता समोर बघतोय एक श्री विठ्ठल रुक्माई रुक्मिणी मंदिर. तिची कमानी आहे मंदिराची. अगदी पाच वर्षानंतर, तब्बल पाच वर्षानंतर ह्या वर्षी आपण इथे आलो आहोत. दरवर्षीचं कसं असतं, जेव्हा तिथं स्नानाला जेव्हा येतो तेव्हा मित्रांनो इथे आपण एक रात्र वस्तीला असतो. पण ह्या वर्षी इथे फक्त भेट देवभेट होणार आहे आणि त्यानंतर आपण निघणार आहोत पुढे जायला. सो हे समोर.
You know, I know what I know.
एकदम क्लिअर कट फोटो काढून बरोबर.
So मित्रांनो, आता आपण आहोत विठ्ठल रुक्मिणी मंदिरामध्ये, जे कोळशीच्या हायवेच्या बाजूलाच लागतं. आणि आता आपण इथे थांबलो आहोत, देवभेट झाली, आपण आता पाहिला तसाच. इथे आता दहा पंधरा वीस मिनटं थांबणार आहोत आणि यात यानंतर मग आपण निघणार आहोत उमरटला जायला. सो आता आपल्या गावातील सर्वजण बसले आहेत, खामगाठी तिथे उभी करण्यात आलेले आहे. सो मित्रांनो, इथे आपण आता चहा घेतली, शेंगदाण्याचा लाडू घेतला आणि आपले आपल्या वाडीतलीच पुतणी लागतात हे माझ्या. ही आहे राणी, हे आहे सोना. गो, चहा घेतलात, लाडू घेतला. आता कुणकेश्वरबद्दल सांग, काय काय घेतलात कुणकेश्वरात? आता कोळशीतील देवभेट झालेली आहे आणि आता आपण चाललो आहोत उमरटला. हा फोटो नाही, व्हिडिओ चालू आहे, या व्हिडिओ चालू आहे. हो, सो आता आपण भेटूया डायरेक्ट उमरटमध्ये.
ऑन युट्यूब.
सो मित्रांनो, ॲक्च्युली ट्रकामध्ये उभं राहून राहून खूप थकायला झालं, पाय पण खूप दुखायला लागले, त्यामुळे आता बसलोय ट्रकामध्ये. आणि ट्रकाच्या आतून बघताय तुम्ही, या साईडला देव आहेत आणि या साईडला आपल्या गावातील पोरगे पोरगे नाही उंडगे उंडगे हा सुनील आहे. काय रे, कशी वाटली जत्रा? मस्त एन्जॉय केला, मजा आली. कुठे राम से आने प्रेम कोई. आपण आपल्या हद्दीमध्ये, आपल्या भूमीमध्ये पोचलो आहोत उमरटमध्ये. आणि आत्ता इथून टिट्यावरून सरळ आपण देवळामध्ये चालत वारी करणार आहोत आता ह्या पुढची, आणि तीही आपण पुढे बघणारच आहात. सो चला या पुढचा व्हिडिओ बघूया. सो मित्रांनो, फायनली आपली देवस्वारी आज उमरटमध्ये आली आहे. अगदी दोन दिवसाच्या दिवसानंतर खूप भारी फिलिंग होती. तुम्हाला पहिल्यापासून म्हणतोच आहे की पाच वर्षानंतर यावर्षी आमचे देव तीर्थस्नानासाठी कुणकेश्वरला गेले होते. सो एक तेव्हाचा अनुभव आणि आजचा अनुभव एकदम डिफरंट होता, कारण तेव्हाच्या वेळी गेलो तेव्हा खूप एन्जॉय केली जत्राही म्हणा, देवस्वारीसोबत जाण्याचा तो प्रवास, तो अगदी येईपर्यंतचा तो प्रवास आपण एन्जॉय केला. छान छान तिथले एक एन्जॉयमेंट पण हे केली, साजरी केली. आणि अगदी हे तीन दिवस ना अचानक असेच निघून गेले, हे कळलं पण नाही. सो भारी एक मस्त अनुभव होता आणि देवांसोबत जातानाचा अनुभव भारीच असतो. एक फिलिंग असते, अरे बघ असा एक बिल्ला दिला जातो, तो लावून आम्ही खिशाला फिरत असतो तिथे. याने दर्शनही अगदी वेळेवरती मिळतं. सो चला आता इथून डायरेक्ट देवळातच जाऊ, देवळातला व्हिडिओ दाखवू देवळात जाईपर्यंतचा, आणि नंतर ब्लॉग संपवू. सो हा दोन दिवसाचे ब्लॉग केले होते, एक जातानाचा आणि एक परत आजचा हा येतानाचा. हा दोन दिवसात तुम्हाला यूट्यूबवरती पाहायला मिळेलच. सो कसा वाटला व्हिडिओ हे नक्कीच कमेंट्स बॉक्समध्ये सांगा. व्हिडिओ आवडल्यास नक्कीच लाईक करा आणि चॅनलला नक्कीच सबस्क्राईब करा. सो एक एक हजारचा टप्पा लवकरच पूर्ण होणार आहे, बघू अशीच कृपा राहिली तर आणखी आणखी होतच राहील, बघूया. चला आता आपण इथे समोर बघतो आहे की देवांच्या आगमनासाठी इथे तयारी केली जाते. आता रस्त्यावरती पाणी ओतून ॲक्च्युली जमीन खूप थंड होती आणि पाय देव जे देवाचे माणसं आहेत ते अनवाणी पायानेच येत आहेत. सो त्यामुळे त्यांना गरम रस्त्यावरून चालावं लागत लागतंच सकाळपासून आतापर्यंत. त्यामुळे पाणी टाकलं जात आहे रस्ता थंड होण्यासाठी. त्याचबरोबर रांगोळी काढते स्वागतासाठी आहे. सो इथे स्वागत होणार आहे. त्यानंतर मग गुरवाडी मार्गे जातानाही टिट्यावरून जाताना पुढे पुढे आणखी स्वागत असंच होणार आहे. असं स्वागत स्वीकारत स्वीकारत देवस्वारी मंदिरामध्ये आपल्या पोहोचणार आहे. सो मित्रांनो आता आपण आलो आहे आपल्या पावणादेवीच्या मंदिरामध्ये आणि आपली देवस्वारी ही आता मंदिरात आलेली आहे आणि एक फेरी मारतो आहे मंदिराभोवती आणि त्यानंतर आता देवस्वारी मंदिरात जाईल. सो छान एक्सपिरियन्स होता. कालच्या व्हिडिओपासून म्हणजे आठ तारीखच्या व्हिडिओपासून आपण व्हिडिओमध्ये आपल्या पावणादेवीच्या मंदिरापासून कुणकेश्वरमध्ये जाईपर्यंत म्हणजे कुणकेश्वर जाण्याच्या आधी आपण साळशीला गेलो होतो आणि साळशीतून कुणकेश्वर तो प्रवास एक अख्खा पाहिलात आणि त्या व्हिडिओला तुम्ही बऱ्यापैकी प्रेम पण दिलं आणि तो व्हिडिओ चालतो पण आहे आत्ताचा आहे. आणि त्यानंतर मग आजचा व्हिडिओ की कुणकेश्वरातून लिंगडाळ करत मग नंतर कोळशीत थांबलो होतो, शिरगावमध्ये थांबलो होतो, त्यानंतर कोळशीत थांबलो आणि कोळस नंतर मग आता फायनली उमरडात आलो. तो आजचा प्रवास आत्ता उमरडात येईपर्यंत आपल्याला आठ वाजले आहेत, आठ सव्वा आठ वाजले आहेत. सो छान वाटला पहिल्या दिवशीचा व्हिडिओ तर तुम्ही बघला असाल, हा पण व्हिडिओ तुम्ही बघाल अशी मी आशा बाळगतो. आणि व्हिडिओ आजचा आवडल्यास नक्कीच लाईक करा. ॲक्च्युली बॅकग्राऊंडमध्ये ढोल वाजतात, म्हणजे आत्ता देव आतमध्ये येत आहेत. सो नंतर मला बॅड लाईट भेटणार आहे, त्यामुळे नंतरचा व्हिडिओ मी शूट करत नाही, म्हणून आत्ताचा शेवटचा पोर्शन हा आत्ताच मी तुमच्याबरोबर बोलतो आहे. सो व्हिडिओ नक्कीच आवडला तर लाईक करा, चॅनलवरती नवीन असाल तर नक्कीच चॅनल सबस्क्राईब. भेटूया एका नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत टाटा.